नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इथे या चॅनलवर अगदी नवीन विषय घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे न्यूबॉर्न बेबी हा बघू शकतो का, त्याला नजर असते का? बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की बाळाला दिसतं, कुणाला वाटतं दिसत नाही. पण मी तुम्हाला सांगते, आपलं बाळ जन्म झाल्यानंतर लगेचच बघू शकत नाही. अगदी थोडंफार बघू शकत असेल तर त्याचं अंतर आहे दहा इंच. दहा इंच अंतरावरून बाळ थोडंसं बघू शकतं, आजूबाजूचं अजिबात बघू शकत नाही. आपण तिथं आहोत ही प्रेझेंटी त्याला जर समजायची असेल तर दहा इंच अंतरावरून आपण त्याच्याशी बोलायला पाहिजे. आपण अगदी जवळ जाऊन त्याच्याशी बोललो, मी तुझी मावशी आहे, मी तुझी आजी आहे, मी तुझी आई आहे किंवा मामा आहेत, हे जरी अगदी जवळून जाऊन बोलले तरी सुद्धा ते बघू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला दहा इंचचं अंतर ठेवायचं आहे आणि तिथून आपल्या बाळाला आपण बोलायचं आहे. तिथून आपलं बाळ थोडंसं बघू शकतं, आजूबाजूचं अजिबात बघू शकत नाही. आजूबाजूचं बघण्यासाठी दीड महिन्याचा कालावधी लागतो. दीड महिन्यानंतर बाळ पूर्ण त्याची दृष्टी परिपक्व होते आणि आजूबाजूचं संपूर्ण बघू शकते. आणि जर आपलं बाळ दीड महिन्याचं जरी झालेलं आहे आणि तरी पण बघू शकत नाही आहे, तर आपण ते चेक करण्यासाठी आजूबाजूने आवाज द्यायचा किंवा काहीतरी खेळणी वाजवायची किंवा आजूबाजू आपण थांबून ते चेक करायचं की आपलं बाळ बघू शकत आहे का.
दादू, आबी,
आणि जर आपलं बाळ बघू शकत नसेल तर लगेच आपण ती काळजी घेतली पाहिजे. मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, त्याच्यामध्ये बाळ कधीपासून बघू शकतं, ऐकू शकतं, बसणं, उठणं, चालणं संपूर्ण काय आहे हा मी व्हिडिओ दिलेला आहे. प्लीज तो व्हिडिओ बघा, म्हणजे आपलं बाळ जसजसं मोठं होत आहे आणि त्याच्यामध्ये काय बदल व्हायला पाहिजेत हे आपल्याला आयडिया येईल आणि त्यामुळे आपल्याला समजेल की आपल्या बाळामध्ये काय बदल व्हायला पाहिजे, काय चेंजेस व्हायला पाहिजेत. जर आपलं बाळ तीन महिन्याचं झालेलं आहे आणि तरी पण ते आवाज दिलेल्या साईडला बघत नाहीये तर आपण समजायचं की आपल्या बाळाच्या दृष्टीमध्ये आणि ऐकण्यामध्ये काहीतरी फरक आहे. दृष्टी येण्यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितलं दीड महिन्याचा कालावधी लागतो आणि संपूर्ण दृष्टी परिपक्व होण्याला तीन ते चार महिन्याचा कालावधी लागतो. म्हणजे आजूबाजू म्हणजे समजा दोन व्यक्ती आहेत त्यांच्यातलं अंतर किती आहे, चार व्यक्ती आहेत त्याच्यातलं अंतर किती आहे, आपल्याला मागे कुणी आवाज दिलेला आहे ते वळून बघण्याचं जी जी क्रिया आहे संपूर्ण तीन ते चार महिन्यांचा कालावधी लागतो.
इकडं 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 आ दादू, आहा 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 आहा.
आणि एवढ्या कालावधीमध्ये आपलं बाळ हे संपूर्ण गोल फिरून किंवा मागे वळून खाली किंवा वर होऊन बघायला शिकतं. आणि सहा महिन्याचं असल्यावर ते स्वतः बसून इकडे तिकडे वळून पालथं पडून सगळीकडे ते नजर देऊ शकतं. म्हणजे त्याची नजर जी आहे, ती जी दृष्टी जी आहे संपूर्णपणे परिपक्व आहे आणि आपण त्याच्याजवळ आहोत हे तो बघत आहे. आणि जर व्यक्ती वेगळे आले किंवा इतर व्यक्ती आले ते बघायला किंवा ते समजून घ्यायला, त्यांना ओळखायला जो काही कालावधी आहे ती ब्रेन डेव्हलपमेंट होतच असते, पण नजरेने सुद्धा भरपूर लहान मुलं हे ओळखू शकतात. जर आपल्या बाळाची दृष्टी व्यवस्थित नाही आहे तर आपण बाळाला कितीही आवाज दिला आणि कितीही इकडे तिकडे जवळ जाऊन पाहिलं तर ते थोडंफार तरी आवाजाने हसणारच आहे. आपण म्हणणार की आमचं बाळ हसत होतं, बघत होतं, तर ते आवाजावरून करत असेल. पण जर बाळाची दृष्टी चेक करायची असेल तर आजूबाजूने आवाज द्या. जर एका साईडला दुसऱ्या बाजूला जर बाळ बघत नसेल तर समजायचं दृष्टीमध्ये काहीतरी गडबड आहे. तसं बघायला गेलं हे खूप कमी ला लहान मुलांमध्ये किंवा न्यूबॉर्न बेबीमध्ये हा प्रॉब्लेम येतो. तरीसुद्धा जरी हजारातून एकामध्ये जरी असेल तर असे काही जाणकारी मिळवून असे काही व्हिडिओ बघून आपल्याला समजू शकेल की आपल्या बाळामध्ये काय प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे ऐकण्याची सुद्धा जी काही क्षमता आहे, फॅन फॅन लावला आहे तर वरपर्यंत पाहणं किंवा आपण काहीतरी खेळणं वाजवत आहोत त्याच्याकडे वळून बघणं किंवा आपण काहीतरी बोलत आहोत, कुठून तरी मोठा आवाज आलेला आहे ते जर बाळ ऐकून दचकत असेल जोरात किंवा रडत असेल, कुकरची शिट्टी म्हणा किंवा जोरात दरवाजाचा आवाज जो आपटला गेलेला आहे दरवाजा, त्याचा आवाज जर बाळाने घेतला आणि दचकलं तर आपण समजायचं आपलं बाळ अगदी नॉर्मल आहे, नाही तर आपल्या बाळामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे.
इकडं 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 आ
आपण लवकरात लवकर त्यांच्या डॉक्टरांना भेटून हे सगळ्या समस्या सांगितल्या पाहिजेत.
दादू
जर आपण आपल्या बाळाची ही सगळी व्यवस्थित काळजी घेतली तर त्याच्या शारीरिक डेव्हलपमेंटपासून तर बौद्धिक डेव्हलपमेंटपर्यंत अगदी व्यवस्थित अशी त्याची वाढ होते आणि आपल्यालाही पुढे चालून जे काही प्रॉब्लेम्स येणार असतात ते येत नाहीत आणि आपल्या बाळाची जी वाढ आहे ती अगदी व्यवस्थित होते.
आहा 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 आहा
अजून एक गोष्ट म्हणजे जर आपल्या बाळाचं ब्रेन डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नसेल तर त्यांचं पालथं पडणं, त्यांचं बसणं, त्यांचं उठणं, चालणं ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये गडबड असते. आणि म्हणून आपण जसंच आपलं बाळ तीन ते चार महिन्याचं झालं आणि तरीही पालथं पडत नसेल, उलटून एका साईडला होत नसेल किंवा काहीही जोरात आवाज झाला असेल तरी पण तो जर तो आवाज जर ऐकून दचकत नसेल तर आपण आपल्या बाळाची काळजी घेणं खूप गरजेचं असतं.
दादू आबी
आणि अशा काही गोष्टी असतात की त्याच्यामुळे आपल्याला कळू शकतं की आपलं बाळ आवाज घेत नाही. आपण नियमित त्यांच्याजवळ असल्यामुळे आवाजामुळे कधी कधी बाळ आपल्याला ओळखू शकतं. आवाजामुळे ओळखत असेल तर नजर नजरेचा प्रॉब्लेम असेल तोही कळेल आणि नजरेचा प्रॉब्लेम नसेल आणि आवाजाचा प्रॉब्लेम असेल तर दोन्ही गोष्टी एकत्र होऊन कधी कधी बाळ फक्त अंदाज लावून आपल्याला ओळखू शकतं. आणि म्हणून हे सगळं चेक करण्यासाठी खेळण्यांचा आवाज म्हणा किंवा बोलण्याचा आवाज म्हणा, एका साईडला जाणं, वर बघणं, खाली बघणं, हे सगळं जर चेक केलं तर आपले लहान मूल हे जे काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील तर ते आपल्याला ओळखायला चांगलीच मदत होणार आहे.
फिर.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.